बुधवारी राज्यामध्ये घरोघरी गटारी साजरी करण्यात आली. यावेळी मांसाहार खाणाऱ्यांच्या घरी चिकन आणि मटणाचा बेत होता. आता नवी मुंबईकरांसाठी देखील जुईनगर विभागातील माजी नगरसेवक विशाल ससाणे यांनी चिकनाचा बेत केला होता. नवी मुंबईतील जुईनगर येथे आषाढ महिन्यातील शेवटचा बुधवार निमित्त नागरिकांना 2500 किलो मोफत चिकनचे वाटप करण्यात आले. अमावस्या लागणार असून त्यानंतर श्रावण सुरू होणार असल्याने नागरिक आज गटारी साजरी करत आहेत. जुईनगर विभागातील माजी नगरसेवक विशाल ससाणे यांच्यातर्फे जुईनगर विभागातील नागरिकांसाठी प्रत्येकी 1 किलो चिकन मोफत वाटप करण्यात आले. चिकन घेण्यासाठी नागरिकांनी देखील गर्दी केलेली पाहायला मिळाली.
आज आखाड पौर्णिमा आहे. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस. उद्यापासून श्रावण चालू होत आहे. तर उद्यापासून सर्व लोक बहुतेक नॉनव्हेज खात नाही. त्याकरता आमचे नगरसेवक श्री विशाल ससाणे साहेब यांनी पूर्ण जुईनगर व नेरूळमधील रहिवाशांकरता 2500 किलो चिकनचं वाटप केलेलं आहे. आणि हे असे हौशी आणि एक खरोखर कार्यक्रम सम्राट आहेत नगरसेवक. यांनी पूर्ण लोकांकरता आज गटारीचा सर्वांना आनंद मिळावा याकरता प्रत्येकाच्या घरी कमीत कमी 1-1 किलो चिकन गेलं पाहिजे, याकरता 2500 किलोचं चिकनचं वाटप केलेलं आहे. तर तेवढं कमी पडलं तरी ते अजून सुद्धा देण्याची तयारी त्यांची आहे, असा त्यांचा मानस आहे. त्याकरता सर्व विशाल ससाणे, पौर्णिमा ससाणे आणि सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
स्थानिक नगरसेवक सन्माननीय विशाल ससाणे यांनी हा उपक्रम राबवला, त्याबद्दल सर्व शिवसैनिकांच्या वतीनं आणि विभागाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो आणि असेच विविध कार्यक्रम त्यांनी राबवावं व समाजाची सेवा करावं एवढी जुईनगरच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज तुम्ही पाहिलं असेल की हा उपक्रम आम्ही राबवत असताना आम्ही असं विचार नाही केलं की काहीतरी द्यायचं. प्रत्येक कुटुंबाला 1 किलो पर्यंत तरी चिकन द्यायची ही आमची सर्वांची संकल्पना आहे. ती आम्ही लोकांना त्याप्रमाणे करत आहे. आणि आता सकाळपासून जे 9 वाजल्यापासून चालू झाले तर 200 ते 250च्या पुढं, आता सध्या 250च्या पुढं गेलेली आहेत लोक. म्हणजे तुम्ही बघा, लोकांनी एवढ्या पावसात पण चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि एक आनंद म्हणून आणि एक बोलतात ना, राजकारण करत असतात लोक, तुम्ही पाहिलं असेल, पावसाळा आला म्हणून छत्री वाटप, कुठं काय काय ना काय काय ना काय करत असतात, पण त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळी संकल्पना करायची होती, म्हणून माझ्या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आज हा आखाड महोत्सव आपण साजरा करत आहोत. हे 2500 किलो चिकन म्हणजे हा शब्द नाही, आखाड महोत्सव निमित्त आपण 2500 किलो चिकन वाटप करतोय प्रत्येक घरामध्ये. आज आखाडाची जो सहकुटुंब जो आनंद घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आपलं एक खारीचा वाटा म्हणून आपण सहभागी कसं होता येईल त्यासाठी हा उपक्रम आपण नवी मुंबईमध्ये राबवलेला आहे.
Bureau report, Juinagar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 86524143.